पण असं नाही आहे, हा रूल मी काही वर्षांपासून फॉलो करते. त्याच्या आधी अर्थात वयोपरत्वे पण खूप गोष्टी असतात. तेव्हा मीही 4-4 वाजता घरी जाऊन मग 6:30च्या कॉल टाईमला गेलेले आहे, की जेव्हा मी कधी तुझ्याकडे येईन, लेट्सअपच्या ऑफिसला येईन, तर तूही मला तसं वागवशील.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला वाटतं it's a beautiful give and take, जे व्हायलाच पाहिजे.
अगदीच. बरोबर.
गेल्या काही वर्षात मी ज्या ज्या भूमिका केल्या तिथे माझा अटायर, माझा इंडियन अटायर खूप जास्त महत्त्वाचा ठरलेला आहे.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. एक अशी वाहिनी जी खूप कमी वेळामध्ये प्रेक्षकांच्या पसंतीस पडित आहे, त्यातल्या त्यात या वाहिनीने टीआरपीचा उच्चांक सुद्धा गाठला आहे. आपल्या कॉम्पिटिशनमध्ये असलेल्या वाहिनींना मागे टाकत ही वाहिनी आता 1 नंबरवर पोहोचली आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे 7 वाजता जी मालिका आपल्या भेटीला येते मुलगी पसंत आहे, आणि त्याच मालिकेचा टीआरपी सुद्धा 7 वाजताच्या स्लॉटला पहिला आला आहे. त्याच निमित्ताने हर्षदा माझ्यासोबत आहे. त्याआधी सगळ्यात आधी तुझं अभिनंदन, पहिल्या नंबरवर मालिका पोहोचली आहे, त्यातल्या त्यात वाहिनी सुद्धा पहिल्या नंबरला आली आहे.
हो, म्हणजे 7 वाजता शो आहे आणि मला वाटतं सन मराठीवर आत्तापर्यंत 7 वाजता ज्या काही मालिका होत्या त्यातला तो रायझिंग फिगर आहे.
बरोबर.
म्हणजे अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, पण मला वाटतं रसिक मायबाप प्रेक्षक जेव्हा आशीर्वाद द्यायला सुरुवात करतात तेव्हा हळूहळू ते भरभरून आशीर्वाद देतात.
अगदीच, अगदीच.
आणि मला वाटतं सन मराठी इटसेल्फ, म्हणजे आमची मालिका तर आत्ता आली आहे, पण सन मराठीचं कौतुक आहे की ज्या इतर मालिका आहेत त्याचा बुके पण इतका सुंदर आहे गोष्टीतून, सादरीकरणातून, की त्याची प्रगती नसती झाली तर नवल. So yes, I am looking forward आणि I am sure की स्काय is the limit. हे अख्खं चॅनल, हा अख्खा ब्रॉडकास्टर जो आहे सन मराठी, हा खूप पुढे जाणार आहे.
नक्कीच, नक्कीच. बरं, मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट येतोय. तुझा मुलगा म्हणजे श्रेयस आराध्याच्या प्रेमात पडायला हळूहळू सुरुवात केलेली आहे, जे कुठेतरी खटकतं यशोधराला. का? कारण काय खूप आहे सुरू. काय सांगशील एकंदरीत, दरवेळेला या मालिकेमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स येतच असतात, एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा या ट्विस्ट अँड टर्न्स कडे कशा पद्धतीने बघतो?
मला वाटतं की नॉर्मलीच मी ज्या मालिका करते त्याच्यामध्ये खूप ड्रामा आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स असतातच.
बरोबर.
आणि आपल्या ह्या मालिकेचं स्वरूपच ते आहे की त्याला एक म्हणजे रोमॅन्टिक मालिका तर आहेच ती, पण त्याला एक थ्रिलरचा एलिमेंट आहे आणि मिस्ट्रीचा, रिव्हेंजचा एलिमेंट आहे. सो येस, अनपेक्षित ठिकाणी माझा मुलगा प्रेमात पडतोय आणि माझी इच्छा तर कायम हीच असणार आहे की मी पसंत केलेल्या मुलीशीच त्याचं लग्न व्हावं.
मुलीसोबतच.
पण आता जसं सगळ्यांनाच माहिती आहे की आराध्या आणि अनुष्का असं पॅरलल आयुष्य जगते आमची लीड. सो त्यातला अनुष्काचा जो पार्ट आहे तो मला आवडणारा पार्ट आहे, कारण माझ्या हिशोबाने ती एक श्रीमंत मुलगी आहे आणि मोठी बिझनेस वुमन आहे.
बरोबर.
सो let's see, मला वाटतं प्रेक्षकांसाठी पण आणि यशोधरा म्हणून माझ्यासाठी सुद्धा हा एक रोज उलगडणारा प्रवास आहे आणि जो खूप रंजक आहे आणि तो आत्ता लोकांना खूप आवडतोय याची पावती पण आम्हाला मिळते आहे.
हो, बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरं, तर मालिकेमध्ये आम्ही बघतोय की यशोधराचे तिचे स्वतःचे काही रूल्स रेग्युलेशन आहे, जिने स्वतःसाठी सुद्धा ते ठेवले आहेत आणि त्यातल्या त्यात कुटुंबासाठी सुद्धा ठेवले आहेत. हर्षदा खानविलकरचे सुद्धा असे कोणते रूल्स अँड रेग्युलेशन आहेत का की नाही बाबा या गोष्टीमुळे हर्षदा खानविलकरला माणसाने ओळखलंच पाहिजे, किंबहुना ही गोष्ट, हा नियम मी दरवेळेला दर दिवशी माझ्यासाठी फॉलो करते?
नियम मला माहीत नाही की लोक किती पाळू शकतात, पण मी स्वतः स्वतःसाठी काही गोष्टी ज्या असतात की मी खूप लेट नाईट करत नाही, कारण मला असं वाटतं की सकाळी 8:30चा किंवा कधी कधी 6:30चा कॉल टाईम असतो. तर मला फिजिकली असं वाटतं की घरी शांतपणे छान रात्री झोप काढून सकाळी आलो तर आपण फ्रेश असतो आणि पुढे अख्ख्या दिवसाला एक वेगळी एनर्जी लागते.
बरोबर.
पण असं नाही आहे, हा रूल मी काही वर्षांपासून फॉलो करते. त्याच्या आधी अर्थात वयोपरत्वे पण खूप गोष्टी असतात, तेव्हा मीही 4-4 वाजता घरी जाऊन मग 6:30च्या कॉल टाईमला गेलेले आहे.
हा.
सो जी मुलं आत्ता हे करतात त्यांना काही माझा विरोध नाही आहे. तो ती ती फेज असते तेव्हा ती आपण एन्जॉय करतो.
बरोबर, बरोबर.
सो येस, थोडंसं मला पॅकअप एक वेळेत होणं थोडंसं माझा आग्रह असतो, त्यामुळे वेळेत घरी जाता येतं. बाकी काही नाही, माझा अट्टहास आहे की आपलं जे युनिट असतं त्याला नुसतंच फॅमिली म्हणू नका, ॲक्च्युली एकमेकांशी तसं वागा.
बरोबर.
हा माझ्या प्रोफेशनल ह्याच्यातला सगळ्यात मोठा नियम आहे की जिथे मी काम करते ती वर्क प्लेस असेल तरी तिथे काम करताना ते कुटुंब आहे याचं फिलिंग आलं पाहिजे.
म्हणजे मला सांगायला आवडेल की हर्षदा खानविलकरला आपले प्रेक्षक जरी एक भूमिकेमधून बघत असतील तरी बॅक कॅमेरा ताई आमच्यासोबत सुद्धा फक्त नाव जरी लक्षात नसेल तरी बाळा झालं का जेवण, हे काय करतोस वगैरे असं बोलतोय, कारण का आम्हाला सुद्धा थोडं कम्फर्टेबल वाटतं की चला ताईने आम्हाला आवाज दिला ना, पुढचा इंटरव्ह्यू आपला होईल ना, पण चला त्या व्यक्तीने आपल्याला ओळख लागली.
कारण मला खरंच असं वाटतं की छोटं विश्व आहे आपली इंडस्ट्री, आणि आज तू मला इथे भेटणार आहेस, उद्या मी कुठल्या तरी दुसऱ्या कार्यक्रमाला, तर आपलं आधीचं इंटरॅक्शन जसं असेल तसं तू मला सेकंड टाईम रिॲक्ट करणार आहेस.
बरोबर.
म्हणजे आज जर आपण एकमेकांशी नीट प्रेमाने बोललोय तर पुढच्या वेळेला मला लांबून बघून सुद्धा तू येऊन ताई कशी आहेस असं विचारशील, आणि I think that is so important.
बरोबर. हा.
So मला वाटतं ते एन्व्हायरमेंट, मला मुळातच माणसं आवडतात, आणि मला असं वाटतं की आज जर तू तुझ्या प्रोफेशनल स्कोपमध्ये इथे आला आहेस की इंटरव्ह्यूज घ्यायला आलायस, तर तू माझ्या घरी आला आहेस.
बरोबर.
सो माझं काम आहे तुला कम्फर्टेबल फील करून देणं की जेव्हा मी कधी तुझ्याकडे येईन, लेट्सअपच्या ऑफिसला येईन, तर तूही मला तसं वागवशील.
क्या बात है. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला वाटतं it's a beautiful give and take जे व्हायलाच पाहिजे.
अगदीच. बरोबर. बरं, तर याआधी आम्ही संग्राम आणि कल्याणीसोबत गप्पा मारल्या, त्यांना त्या दोघांना सुद्धा तुझ्याबद्दल प्रश्न विचारला. दोघांच्या मनामध्ये असं आहे की ताईसोबत काम करायला खरंच मजा येते, पण थोडीशी भीती वाटते, <laughs> कारण का ताईचा तो पूर्ण माहोल, ताई जेव्हा येते तेव्हा एक आदरयुक्त भीती घरामध्ये येतच असते, which is very good thing असं एका अर्थाने बघायला गेलं तर. काय सांगशील, दोन नवीन नवखे कलाकार म्हणून संग्रामने तर ह्या आधी काम केलंय, कल्याणी नवखी कलाकार, काय सांगशील दोघांबद्दल?
नाही, मला वाटतं आदरयुक्त भीती आपल्याला आपल्या पेक्षा थोडंसं जास्त काम केलेल्या लोकांची असावी. म्हणजे जसं आज संग्राम किंवा कल्याणी माझ्याबद्दल बोलतात, तसंच मलाही सपोज मी उद्या सुकन्या मॅमबरोबर काम करते, तर मला हे वाटणं स्वाभाविक आहे की ती एक आदरयुक्त भीती असते.
बरोबर.
कारण ते दोन्ही आता माझ्याबरोबर जे काम करतात, संग्राम काय कल्याणी काय, उत्तम कलाकार आहेत. कल्याणी नवीन आहे संग्रामपेक्षा, पण तीही तिच्या बाजूनी मेहनत घेते. आणि मला असं वाटतं आदर हा आपण कमवायचा असतो.
क्या बात है.
सो जर आदरयुक्त भीती वाटत असेल तर I am okay with it, कारण मी काही ती जबरदस्ती मागत नाही आहे.
अरे क्या बात है.
आणि ह्या मुलांवर इतके छान संस्कार झालेले असतात ना त्यांच्या त्यांच्या घरात की आपोआप ते तो मान देतात.
बरोबर.
सो मलाही त्यांच्याबरोबर काम करताना थोडं अलर्ट राहावं लागतं सीन्स चांगले करण्यासाठी, कारण गाफील नाही राहू शकत आजच्या मुलांबरोबर, कारण ती खूप हुशार मुलं आहेत आणि त्यांच्या आईवडिलांनी केलेले ते संस्कार आहेत की ज्याच्यामुळे ते वेदर मी ती डिझर्विंग आहे की नाही मला माहीत नाही, पण ते लोक मला मान देतात.
बरोबर, बरोबर.
सो I think इट्स त्यांनी वर्क एन्व्हायरमेंट मला वाटतं खूप छान राहतं.
अगदीच, अगदीच. बरोबर. बरं, जसं आता हर्षदाई बोलले की मी ज्या ज्या मालिकेमध्ये काम केलं त्या त्या मालिकेमध्ये ड्रामा हा असतोच असतो. मुलगी पसंत आहे मध्ये सुद्धा वेळोवेळी आम्हाला नवीन ट्विस्ट, नवीन टर्न, आम्हाला नवीन ड्रामा बघायला मिळतोयच आहे. आत्ताचा ट्विस्ट आम्ही सुद्धा बघतोय. काय सांगशील एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक प्रेक्षक म्हणून सुद्धा कितपत मनाला भावतो असल्या ड्रामा असलेल्या मालिका सुद्धा आणि एकंदरीत जरा टेन्शन फ्री करण्यासाठी?
मला काय वाटतं ना की इतकं जास्त आता कॉन्टेंट आहे ना की काय बघायचा हा प्रश्न प्रेक्षकांनाही पडू शकतो.
बरोबर.
मग त्यातल्या त्यात जास्त एंटरटेनिंग आणि एंगेजिंग जे असतं तिथे आपण थांबतो बघ. आयदर ती क्वालिटी तरी पाहिजे तुमच्या मालिकेमध्ये, किंवा मग काही गोष्टी अशा असतात ज्या वर्षानुवर्ष चालतात. काही शोज असे असतात की जे सवयीने लोक बघतात, पण जेव्हा नवीन कार्यक्रम येतो तर त्याचे भाग हे खूप एंगेजिंग झाले पाहिजे की तिथे माणसाला थांबावं लागलं पाहिजे.
बरोबर. थांबावं लागतं.
सो माझा आग्रह नेहमी तोच असतो की इतकं जास्त मटेरियल आहे बघायला, इतकी चॉईस आहे लोकांकडे, तर तुमच्या मालिकेत असं काहीतरी पाहिजे की ज्याच्यासाठी लोक थांबले पाहिजे. जसं मला वाटतं की मुलगी पसंत आहेच्या गोष्टीतच ती गंमत आहे की फॅमिली ड्रामा आहे, रोमॅन्स आहे, पण त्याच्यातला जो एक थोडासा थ्रिलर एलिमेंट आहे ना तो तुम्हाला थांबवतो आणि एपिसोड बघायला भाग पाडतो.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटत. एक जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो. जेव्हा जेव्हा कधी आम्ही हर्षदाताईला बघितलं, सेटवर असू द्या, सिरियलमध्ये असू द्या, चित्रपटामध्ये असू द्या, साडी, नथ, कपाळावर कुंकू वगैरे, टिकली वगैरे असा प्रॉपर साज असतो तुझा.
<laughs>
काय सांगशील, इन्स्पिरेशन कुठून येतं? कारण का आम्ही कधीच, मी तरी ताईला कॅज्युअल लुकमध्ये बिलकुल बघितलं नाही. जेव्हा जेव्हा मी बघितलं तेव्हा तेव्हा ऑथेंटिक साडीमध्ये, नऊवारीमध्ये वगैरे बघितलं. काय सांगशील एकंदरीत?
एकतर साडी प्रेम माझं येतं माझ्या आईकडून, कारण आज ती 74 वर्षाची आहे, पण दिवसाला 2 साड्या बदलते आणि तिला असं खूप छान नीट नीट करायला आवडतं.
अच्छा. हा.
सो तिच्याकडून शिकले, तिथून साडी प्रेम सुरू झालं आहे आणि ते वर्षानुवर्ष असं ते असं वाढत वाढत गेलेलं आहे. आणि फॉर्च्युनेटली गेल्या काही वर्षात मी ज्या ज्या भूमिका केल्या तिथे माझा अटायर, माझा इंडियन अटायर खूप जास्त महत्त्वाचा ठरलेला आहे.
बरोबर.
म्हणजे पुढचं पाऊल असेल, रंग माझा वेगळा असेल आणि आता मुलगी पसंत आहे सुद्धा. मला वाटतं साडी एक अशी गोष्ट आहे की त्याला नुसतंच ट्रेडिशनल आहे असं म्हणता येत नाही.
बरोबर.
आज साडीचे विविध विविध प्रकार आहेत.
तो नेसण्याचा एक स्वॅग आहे, ॲटिट्यूड आहे आणि मुळात जर तुमचं साड्यांवर प्रेम असेल तर आपोआप नेसलेली प्रत्येक साडी तुमच्यावर छान दिसायला लागते.
हा, क्या बात है, अगदीच.
सो माझा कम्फर्ट झोन तर आहेच आहे.
हा
म्हणजे मी ह्याच्यापासून पळणार नाही की मी कुठली भूमिका आली की
हा, पळू सुद्धा नकोस, कारण का खरंच खूप गोड दिसते साडीमध्ये तू.
<laughs> कुठली भूमिका आली की ती मग ह्याच्यात साडीच कशी नेसता येईल आणि ह्याच्यात काय करता येईल याचा विचार माझा पहिला सुरू होतो.
हा हा,
आणि येस, मी जो पेहराव करते, जसं आता तू म्हणालास की ताई छान दिसतेस तू, तसंच मायबाप रसिक प्रेक्षकांनी पण वेळोवेळी मला ही पावती दिली आहे की ताई तुझ्या साड्या खूप छान असतात आणि आम्हाला आवडतात.
बरोबर. हा, क्या बात आहे. खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास ताईकडे थांबतोय, कारण का बाकीच्यांना सुद्धा गप्पा मारायच्या तुझ्यासोबत.
Yes yes yes.
काय सांगशील जाता आता, किती ट्विस्ट अँड टर्न्स मालिकेमधून बघायला मिळते प्रेक्षकांना?
बाळा, यक्ष ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहेत. आत्ता तर फक्त सुरुवात झालेली आहे.
सुरुवात आहे.
सो मी मायबाप रसिक प्रेक्षकांना हेच सांगेन की पसंतीची पावती द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुमचा भरघोस आशीर्वाद या मालिकेवर राहू दे. सतत आम्हाला हे म्हणता येऊ दे की येस, प्रेक्षकांना मुलगी पसंत आहे. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
Thank you, thank you, thank you.
Thank you.